नमस्कार भावांनो, रुत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूर बक्या डॉन आपला निमसोड मैदानात दाखल झालेला आहे. तर काही कालच लाईव्ह लॉट्स निघाले, तर चिठ्ठ्या निघाले आहेत, कोणत्या गटात आपला बकासूर पळेल आणि नक्की पैरे काय असेल. एक दोन पायऱ्यामध्ये चेंज आहे, मी काल पैरे सांगितले होते, पण एक पायरा तर नक्कीच आहे, तो म्हणजे कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी असलेला येडा लक्षा. लक्षा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही टॉपचीच जोडी कन्फर्मच आहे. आणि एक पायरा चेंज झालेला आहे, तो म्हणजे अ, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणार लखन. लखन आजच्या मैदानात पळणार नाही अशी माहिती येते. अ, लखन पळणार नाही म्हणून हा पायरा चेन आहे. तर स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा जो सर्जा आहे, दादा सरकार सर्जा आणि अ, साखरवाडीचा बावऱ्या ही जोडी पळताना दिसणार आहे. अ, स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जा आणि साखरवाडीचा बावऱ्या ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि बकासूर, सर्वांचा लाडका बकासूर, बकासूरचा पायरा मी आधीच सांगितलाय. बकासूरचा पायरा असणार आहे घोटचा सर्जा. जर घोट सर्जा नसेल तर मानघर वादल देखील असू शकतो, पण नव्वद टक्के घोट सर्जा पायरा आहे आणि दहा टक्के मानघर वादल आहे. अं, बघूया, कारण जास्त करून बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी असण्याची शक्यता आहे. आणि चिठ्ठ्या, तर बकासूरच्या दोन चिठ्ठ्या निघाल्या, गट क्रमांक चौदा आणि गट क्रमांक पंचवीस मध्ये. तर भावांनो, तुम्हाला माहितीच आहे बकासूर आपला लवकरच पळत असतो. अ, टॉप जोडी म्हटल्यावर लवकरच पळणार. गट क्रमांक चौदा मध्ये तास दोन वर, गट क्रमांक चौदा मध्ये तास दोन वर आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. आणि पैरा असणार आहे घोटचा सर्जा. जर घोट सर्जा नसला तर मानगर वादल कदाचित असू शकतो, म्हणून मी सांगितलंय नव्वद टक्के घोट सर्जा आणि दहा टक्के मा दहा टक्के मानगर वादल. तर सर्वांना शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. कारुंडे एक्सप्रेसच्या कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि अ, येडा लक्ष ही जोडी असणार आहे. अ, सर्जा दादा सरकार यांचा आणि साखरवाडी बावऱ्या ही जोडी असणार आहे. आणि बकासूरचा पैरा घोटचा सर्जा किंवा मानगर वादल. बेस्ट ऑफ लक सर्वांना. धन्यवाद भावांनो.